मकबूल टकारी, एकेकांचा घ्यायचा. मग शौकतभाई शेख आहेत 1 तेरा साथ ग्रुपचे, त्यांना भारतीय जनता पार्टीच्या या परिवारामध्ये त्यांना सहभागी करून घेतलं जात आहे. आपण टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करूयात आणि भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं आपण स्वागत करूयात. यानंतर अहमद कुरेशी, अहमदभाई कुरेशी त्यांचंही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत होत आहे. अबरार कुरेशी, फिरोजी पठाण, मकबूलभाई टकारी, अय्याजभाई पठाण, अभी शौकत सदस्य है, उनको इंतजार है कि आप स्टेज पे आ जाइए. सबका साथ, सबका विश्वास आणि सबका विकास या त्रिसूत्रीवर खरं तर भारत महासत्ता जाण्याकडे. झहीर कुरेशीजी, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी. शौकत ग्रुप फोटोसाठी थोडंसं ऍडजस्ट व्हा. आगे बढ़ो राणा दादा, तुम आगे बढ़ो. काही महिलांना साडी दिली जाणार आहे आणि बाकीच्या सर्वांना साडी वाटप होणार आहे, पण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये माननीय राणादादांच्या हस्ते या ठिकाणी 5 महिलांना साडी दिली जाणार आहे. यामध्ये सोनाली कांबळे, आपण मंचावर यावं. सोनाली कांबळे साडी द्या. ऑफिसमधल्या साड्या आणा पटकन. सोनाली कांबळे, माननीय दादांना विनंती आहे की आपण या ठिकाणी या भगिनीला साडी देऊन
मी काय म्हणतोय समजून घ्या. या सर्व माता भगिनींना, बहिणींना हे जे
राणादादांना विनंती आहे की आपण या ठिकाणी त्यांना हे नियुक्तीपत्र देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. शौकत भाईंना धाराशिव कळंब विधानसभेचे अल्पसंख्याक अध्यक्षपद दिलेलं आहे, आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करूया.
यानंतर आलिम सोजर खां पठाण यांना.
मान्यवर आलेले यांचे मी आमच्या ग्रुपच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. राणादादा आमचे खूप जुने आहेत. काही काळापुरतंच आम्ही थोडंसं दादापासून लांब होतो, तो आमचा गैरसमज होता. मी दादांचं इथं टाळ्याच्या कडकडाने स्वागत करू इच्छितो. हा आमचा एक 1 तेरा 7 ग्रुप, 1 तेरा 7 ग्रुपचे असं नाही की या ग्रुपमध्ये पूर्ण मुस्लिम आहेत. आमच्या ग्रुपमध्ये सगळ्या समाजाचे सगळी पोरं आहेत. आणि आज इथं हे जमलेली महिला आणि माझे बंधू भगिनींनो, 1 तेरा 7 ग्रुपचे आमचे जे कार्य आहेत, काही दवाखान्याचे असो किंवा रक्तदान असो, कुणाचे काही अडचण असो, आमच्या पर्यायाने आम्ही जे आहे ना हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. आज आम्ही भारतीय जनता पक्ष पार्टीत 1 तेरा 7 ग्रुपने जे प्रवेश घेतलेला आहे, ह्याचं मुख्य कारण काही लोक दिशाभूल करून सांगतात पक्ष तो असा तो तसा. पक्षाशी जोपर्यंत जवळ जाणार नाही तोपर्यंत आपल्याला पक्ष काय आहे हे समजणार नाही. आणि आज आम्ही राणादादावर खूप मोठा विश्वास करून राणादादाच्या नेतृत्वाखाली आमच्या ग्रुपनं प्रवेश केलेला आहे. मी दादांना विनंती करतो की आमच्या या वार्डामध्ये किंवा शहर असेल, खिरणीमळा भाग असेल, रसूलपुरा असेल, आमचे करीमनगर, फकीरानगर या भागामध्ये दादांनी वैयक्तिक जे आहे ना लक्ष द्यावं. या भागामध्ये खूप मोठे कामं नाही, जसे काय नाल्या असतील, रोड असतील, लाईटीचे खांबे असतील किंवा आमच्या माता भगिनींचे चिल्लर कामं असतील. आमच्या माता भगिनींची जर काय काय या वार्डात कामं असेल तर त्यांना 2-2 तासानं असं लाईनमध्ये उभं राहावं लागते. तर थोडंसं आमच्या माता भगिनीकडे दादांनी लक्ष द्यावं, आमच्या वार्डाकडे लक्ष द्यावं. आणि जसे काही लोकांचे गैरसमज आहेत किंवा भारतीय जनता पक्ष पार्टी आपलं कुठलं कामच करत नाही, आतापर्यंत तुम्ही त्यांचं कामही पाहिलेलं आहे, काम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादाचं जे आहे बारकाईनं लक्ष असतंय. तर ह्या लक्षाला जे आहे ना काही खोट्या लोकांनी काहीतरी दिशाभूल थापा मारून ते दुर्लक्ष केलेलं होतं. मी दादांना विनंती करतो की आपलं दादांनी मनोगत व्यक्त करावं. या वार्डामध्ये जे आहे ना काय अडचण आहे ते दादांनी थोडंसं मार्ग करावं, शब्द द्यावे. थोडं बोलून मी माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व आदरणीय वडीलधारी, सर्व सन्माननीय नेतेगण, बंधू भगिनी, माझ्या युवक मित्रांनो आणि काही बरेच बालमित्र पण आहेत, एकदम लहान बाळा पण आलेली आहेत.
आपल्या सर्वांना आज खरं तर इथे एकत्रित बघून या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र आलाय हे बघून एक वेगळं समाधान वाटतंय. तुम्हाला मला आठवण करून द्यायची आहे की 2014 ते 19 मी आपल्या या भागाचं प्रतिनिधित्व केलं होतं. कोणाला आठवतं का नाही? विसरले सगळे. त्याच्या आधी डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या माध्यमातून जी कामं झाली आहेत ती नक्कीच आपल्याला सर्वांना माहिती आहे. आपल्यापैकी अनेक असे लोक आहेत ज्यांनी थेट डॉक्टर साहेबांपर्यंत जाऊन एखादं काम सांगितलं आणि त्या कुटुंबाचं ते महत्वाचं काम तेव्हाच झालं. नंतरच्या काळात जिथे आपण माझ्यापर्यंत आला असाल, कदाचित मी देखील आपल्याला मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला असेल. मग तो दवाखान्याचा विषय असेल, एखाद्या बदलीचा विषय असेल, विकास कामं असतील. तो काळ मला तुम्हाला मुद्दाम आठवण करून द्यायचा आहे. आजकाल आपल्याकडे जे पाणी येतं आपल्या घरी, ते कुठनं येतं माहितीये का? कुठून येतं पाणी? उजनीवरनं पाणी येतं. उजनी धरण किती किलोमीटरवर आहे इथनं? 110 किलोमीटरवर आहे. 110 किलोमीटरवरनं दुष्काळ असताना आपण पाणी जे आहे ते आपल्या या शहरापर्यंत आणलं. तेव्हा देखील विरोधक टिंगल करायचे, उगाचच पैसे खाण्याचा हा विषय म्हणायचे. परंतु डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी आणि इथे वरती स्टेजवरती बसलेल्या अनेक सहकाऱ्यांनी पूर्ण ताकदीने ते पाणी आणण्यासाठी मदत केली. तेव्हा आम्ही तुमचं काय पोस्ट होती, आपले अमित शिंदे तेव्हा अध्यक्ष होते, बाकीचे अनेक सहकारी होते. एवढ्या लांबून पाणी आपण आणलं आणि आज परिस्थिती काय आहे? खरं तर माझी इच्छा होती की ते पाणी आल्यानंतर पुढचे 2 टप्पे करायचे आणि आपल्या शहरामध्ये 24 तास पाणी यावं. आपल्या भागामध्ये सध्या पाणी किती दिवसाला येतंय? आठवड्याला, 8 दिवसाला, 5 दिवसाला येतंय. आपल्याला याच्यामध्ये मोठा बदल करायचा आहे आणि हा बदल करायचा म्हटलं तर स्वाभाविकपणे आपल्याला आपल्या मागे राजकीय ताकद लागते. आणि आज केंद्रामध्ये, राज्यामध्ये आपलं सरकार आहे. तुम्हाला माहिती आहे की आपल्या सरकारच्या माध्यमातनं ज्या आपल्या मूळ गरजा आहेत, आपली मूळ गरज काय असते? आपल्याला स्वतःच्या हक्काचं घर पाहिजे, बरोबर आहे? प्रत्येकाला वाटतं की माझ्या हक्काचं स्वतःचं घर असावं. आणि आता आपल्या या पूर्ण देशामध्ये प्रत्येक बेघर जो आहे, ज्या कुटुंबाकडे घर नाहीये अशा प्रत्येक कुटुंबाला घर देण्याची योजना ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये चालू आहे. आता प्रधानमंत्री आवास योजना 2 ग्रामीण भागातला टप्पा जो आहे त्याची सुरुवात झाली आहे. आपल्या राज्यासाठी 20 लाख कुटुंबांना घरं द्यायचं ठरलंय, म्हणजे 1 कोटी लोकांना स्वतःच्या हक्काचं कुटुंब मिळणार आहे. शहरी भागात सुद्धा आता प्रधानमंत्री आवास योजनेचा दुसरा टप्पा सुरू होईल. हे करत असताना कोणी कुठली जात धर्म बघतंय का? उलट जे अल्पसंख्याक आहेत त्यांना 30% घरं जी आहेत ती देण्याच्या बाबतीतला एक महत्वाचा निर्णय घेण्यात आलाय. वेगळा विषय. मला आपल्याला काय सांगायचंय की भारतीय जनता पार्टी म्हणजे कोणाच्या विरुद्ध काम करते, कोणाच्या विरोधामध्ये आपले धोरणं राबवते असं बिलकुल नाहीये. मी भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन साधारण 5-5.5 वर्ष झाले. मला तुम्हाला या व्यासपीठावरनं आवर्जून शब्द द्यायचा आहे की भारतीय जनता पार्टीने कधीही कुठल्याही जाती किंवा धर्माच्या नावाने द्वेष केलेला नाही. असं जर कोणी म्हणत असेल तर माझ्यासमोर उभं करा, मग आपण त्यांच्याबरोबर चर्चा करू. मी हे तुम्हाला ठामपणे का सांगतोय, कारण आपल्यापैकी अनेकांनी अनेक वर्ष डॉक्टर साहेबांबरोबर माझ्याबरोबर काम केलंय. आम्ही केलेलं काम जे आहे ते तुम्हाला माहिती आहे. कुठल्या प्रामाणिकतेने डॉक्टर साहेबांनी आपल्या या भागाचा विकास केला हे आपल्याला माहिती आहे. आता आपल्याला हे टप्पे पुढे न्यायचे.
पाटील सर, आभार प्रदर्शन करा. 1 13 7 ग्रुपला भारतीय जनता पार्टीमध्ये आणण्यासाठी आणि इथल्या सर्व कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी AZ Patel sir यांचं खूप मोलाचं सहकार्य राहिलेलं, आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करूयात. AZ Patel sir. 1 13 7 ग्रुपच्या वतीनं मी या ठिकाणी सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करतो की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात आणि 1 13 7 ग्रुपच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देऊन.